नमस्कार प्रेक्षकांनो, InfoWari YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. चला, आज आपण भारताच्या संसद प्रणालीकडे पाहूया, थोडंसं इतिहासात डोकावूया आणि भरपूर माहिती मिळवूया. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं ते 15 ऑगस्ट 1947ला. पण एक गोष्ट आपल्याला माहिती आहे का की त्याच दिवशी किंवा त्या वर्षी आपल्याला लोकसभा अस्तित्वात आलेली नाही. पहिली लोकसभा निवडणूक अस्तित्वात येण्यासाठी 17 एप्रिल 1952 हा दिवस उजाडावा लागला. खऱ्या अर्थानं त्या दिवशी भारतात पहिल्या लोकशाहीचा उदय झाला. ही गोष्ट बहुतेकांना माहितीच नसते, खरं की नाही? तर मंडळी, ही 5 वर्षे देशातील सर्व यंत्रणा सज्ज करण्यासाठी, प्रशासकीय आघाडीवर देश सक्षम होण्यासाठी, एवढंच काय तर देशाच्या मतदार याद्या तयार करण्यासाठी खर्च झाली. तर पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर झालेली ती पहिलीच लोकसभा निवडणूक होती. त्यावेळी देशातील 25 राज्यातील 489 जागांवर 25 ऑक्टोबर 1951 ते 21 फेब्रुवारी 1952 या काळात मतदानाची प्रक्रिया पार पडली. आत्तासारखी तेव्हा यंत्रणा अजिबात अस्तित्वात नव्हती किंवा सक्रिय देखील नव्हती. शिवाय EM वगैरेचा तर थांगपत्ताच नव्हता. मुख्य आणि महत्त्वाची गंमत म्हणजे जवळजवळ 4 महिने चाललेल्या आणि पार पडलेल्या या निवडणुकीत 45.7% मतदान झालं. 25 ऑक्टोबर 1925 रोजी हिमाचल प्रदेशातील चिनी या तालुक्यात पहिल्या मताची नोंद झाली. त्याची इतिहासात सुद्धा नोंद आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे त्यावेळी लोकसभेच्या एकूण 489 जागा होत्या आणि बहुमतासाठीचं आवश्यक संख्याबळ होतं 245. चला, अजून एक गमतीशीर मुद्दा सांगतो. तर पहिल्या लोकसभेसाठी मतदानाची टक्केवारी 45.7% राहिली आणि गवा मावळणकर हे लोकसभेचे पहिले सभापती बनले. पंडित JawaharlalNehru हे पंतप्रधान होते. श्रीपाद अमृत डांगे हे पहिले विरोधी पक्षनेते ठरले. अजून थोडेसे इतिहासात गांभीर्यानं डोकावलं तर एक एक महत्त्वाच्या बाबींचा उलगडा होतो. आणखीन काहीशी गमतीशीर मुद्दे समजून घेऊ शकता. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पंडित JawaharlalNehru यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या हंगामी सरकारमधील त्यांच्या 2 सहकाऱ्यांनी मूळ काँग्रेसपासून फारकत घेऊन म्हणजे वेगळं होऊन वेगळ्या राजकीय पक्षाची स्थापना केली. ते नेते म्हणजे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी. त्यांनी ऑक्टोबर 1951मध्ये जनसंघ म्हणजेच आत्ताचा भारतीय जनता पक्षाची स्थापना केली. तर दुसरे नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेड्यूल कास्ट फेडरेशन पक्षाची स्थापना केली. यालाच नंतर रिपब्लिकन पार्टी म्हणून ओळखले जाऊ लागले. नंतर मतदान झालं, मतमोजणी झाली. फारसे कोणी विरोधक नसल्यामुळं सगळं काही सुरळीत पार पडलं. पंडित नेहरूंच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं बहुतेक राज्यांमध्ये अपेक्षेप्रमाणे सत्ता मिळवली. लोकसभेच्या 489 पैकी 364 जागा जिंकत पहिल्या निवडणुकीत काँग्रेसनं स्पष्ट विजय नव्हे तर दणदणीत विजय मिळवला. भारतीय कम्युनिस्ट पक्षानं दुसऱ्या क्रमांकाच्या म्हणजे फक्त 16 जागा जिंकल्या. तर मंडळी, आज जगातील सर्वात मोठी लोकशाही ठरलेल्या भारतातील या पहिल्या लोकसभा निवडणुकीत 401 मतदारसंघातून 489 खासदारांची निवड करण्यात आली होती. ही महत्त्वाची गंमत आहे. यापैकी 314 मतदारसंघातून एक खासदार, 86 मतदारसंघातून 2 खासदार, तर एका मतदारसंघातून 3 खासदार लोकसभेवर निवडून गेले होते. प्रक्रिया कशी असली तरी लोकशाही रुजवण्यासाठी भारतामध्ये हे आवश्यक होतं.
आणि विरोधक जरी असले तरी त्यांचंही हेच मत होतं. हे आपल्या लोकशाहीचं महत्त्वाचं वैशिष्ट्य. पुन्हा एकदा आकडेवारीकडे लक्ष द्या. 489 जागा असलेल्या पहिल्या लोकसभेत काँग्रेसला 364, भारतीय कम्युनिस्ट पक्ष 16, सोशलिस्ट म्हणजे समाजवादी पक्ष 12, किसान मजदूर प्रजा पक्ष 9, पीपल्स डेमोक्रॅटिक फ्रंट 7, गणतंत्र परिषद 6, शिरोमणी अकाली दल 4, अखिल भारतीय हिंदू महासभा 4, भारतीय जनसंघ 3, अपक्ष 37, अँग्लो इंडियन सदस्य 2 अशा जागा मिळाल्या होत्या. किती रंगतदार होती ही आकडेवारी. पहिल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय कम्युनिस्ट पक्ष डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वाखाली सोशलिस्ट म्हणजे समाजवादी पक्ष, किसान मजदूर प्रजा पक्ष हे पक्ष निवडणुकीत होते. मात्र काँग्रेसच्या पुढे कोणत्याही पक्षाला मोठं यश मिळू शकलं नाही. त्यावेळी पंडित नेहरू यांना महात्मा गांधी यांचा भक्कम पाठिंबा होता आणि काँग्रेसच्या प्रभावापुढं कोणाचाही निभाव लागलेला नाही, हाच इतिहास सांगतो. ज्यांनी नव्याने पक्ष काढले त्यांना सर्व थोर नेत्यांची ताकद आपल्या पक्षाची भूमिका जनतेपर्यंत पोहोचवण्यातच गेली. त्यावेळी दळणवळणाची साधनं नव्हती. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात मोठे योगदान देणाऱ्या काँग्रेस पक्षाला पहिल्या निवडणुकीत प्रचंड यश मिळणं साहजिकच होतं. या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या पक्षापेक्षा कितीतरी पटीनं अधिक जागा मिळाल्या होत्या. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला 16 जागा मिळाल्या तर 37 अपक्ष उमेदवार निवडून आले होते. सोशलिस्ट पक्षाने 12 जागांवर विजय मिळवला होता, हे पण लक्षात घ्यायला हवं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या शेड्यूल्ड कास्ट फेडरेशन म्हणजेच रिपब्लिकन पक्षानं ही निवडणूक मोठ्या जिद्दीने लढवली, पण या नवख्या पक्षाला केवळ 2 जागांवर विजय मिळवता आला. पीपल्स डेमोक्रॅटिक फ्रंटला 7 जागा, शिरोमणी अकाली दल 4 जागा यासह अनेक छोट्या राजकीय पक्षांना या निवडणुकीत काही प्रमाणात यश मिळालं होतं. मात्र काँग्रेसच्या झंझावातापुढं सगळे भुईसपाट झाले होते. या पहिल्या लोकसभा निवडणुकीनंतर JawaharlalNehru देशाचे पंतप्रधान बनले. या पहिल्या लोकसभेनं 17 एप्रिल 1952 ते 4 एप्रिल 1957 असा पहिल्या 5 वर्षाचा कार्यकाळ यशस्वीपणे पूर्ण केला. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिल्या लोकसभा निवडणुकीत तत्कालीन बॉम्बे लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. हा मतदारसंघ द्विसदस्यीय होता. एक जागा सर्वसाधारण तर एक जागा राखीव अशी त्याची विभागणी केली होती. 8 उमेदवारांमध्ये वीणा गांधी आणि नारायणराव काजरोळकर विजयी झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या निवडणुकीत पराभूत झाले. पराभवानंतर मार्च 1952 मध्ये राज्यसभेच्या निवडणुकीत ते मुंबई विधानसभेतून संसदेत गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पराभवाला काँग्रेस पक्ष जबाबदार असल्याचं तेव्हापासून बोलले जात आहे. मंडळी, भारताची लोकशाही ही जगामध्ये सर्वात प्रबळ मानली जाते. शिवाय जगातील ती सर्वात मोठी लोकशाही आहे. अवघ्या विश्वातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेल्या आपल्या भारतात लोकशाहीची बीजं खऱ्या अर्थानं त्यावेळी रुजली गेली. भारताचं संविधान एवढं बळकट आहे की आपल्याकडं आणीबाणी असो किंवा कोणतीही निवडणूक असो, सगळं काही सुरळीत पार पडतं. प्रत्येक गोष्टीमध्ये सखोल चर्चा होते आणि चर्चेतूनच पुढे मार्ग निघतो. हीच खरी लोकशाही. हरलेला पक्ष कसलीही कुरबुर न करता सत्तेतून बाजूला होतो आणि नवीन पक्ष किंवा नवीन नेता सत्तेवर येतो. रक्तरंजित क्रांती आपल्याला माहीतच नाही.
तर मंडळी, तुम्ही पाहता, आज जगात कित्येक देश असे आहेत की ज्या ठिकाणी पहिल्या सत्ताधीशाला हटवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर हिंसाचार घडवून आणला जातो, त्याची हत्या केली जाते किंवा त्याला तुरुंगात डांबून नंतर फाशी दिली जाते. पण भारताच्या लोकशाहीची हीच खरी गंमत असून लोकशाहीची पाळंमुळं घट्ट रोवली गेली आहेत. तर मंडळी, आज आपण पाहिली ती पहिल्या लोकसभा निवडणुकीची रंजतदार कहाणी. पहिली लोकसभा ही 15 ऑगस्ट 1947 म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्या मिळाल्या अस्तित्वात आलेली नाही. बहुतेकांचा हा गैरसमज असतो, पण त्यावर आपण आज प्रकाश टाकलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.